गंगापूर तालुक्यातील महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सर्व योजनांच्या दोन हजार तेवीस चोवीसच्या विहीर, शेततळे आणि वृक्ष लागवड यांच्या धुळखात पडलेल्या संचिका मंजूर करण्यासाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर गंगापूर ग्रामपंचायत शहापूर येथील ग्रामस्थांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे.
गंगापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत शहापूर येथे शेततळे आणि वृक्ष लागवड केली असून याची संचिका धूळ खात पडली आहे. या संचिका मंजूर करून तांत्रिक मान्यता अंदाजपत्रक आणि त्या त्वरित मान्यता द्यावी, बेकायदेशीर कर्त्याची वरिष्ठ स्तरावरून चौकशी करून लाभार्थ्यांच्या फायली मंजूर करून तांत्रिक मान्यता देण्यात यावी या मागणीसाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणाला सुरुवात झाली आहे.
काय सांगाल?
हीच आमची जी मागणी, आमच्या जे विहिरीच्या घरकुलाच्या वृक्ष लागवडीची फायली या रखडून पडलेल्या आहे, धूळखात पडलेल्या आहे बऱ्याच दिवसच्या, त्या पूर्ण होईपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
अं, किती लोक आहेत?
आम्ही पंचवीस तीस लोक आहे.
यावर तुमचं निवेदन आणि तुम्ही आंदोलन केलं?
आंदोलन आम्ही पंचायत समितीला आत्मदानाचा इशारा दिलेला होता, पण तिला आम्हाला सांगण्यात आलं का पोलीस मार्फत तुमच्या काम मार्गी लावू म्हणून, पण ते काही झालेलं नाही.
काय नाव?
उद्धव संताराम शिंदे.
काय सांगाल तुम्ही या ठिकाणी उपोषण करताय कशासाठी आणि काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे की आम्ही दोन हजार तेवीस चोवीसला संचिका दाखल झालेल्या आहे आमच्या गंगापूर पंचायत समितीला, परंतु त्याच्यातले कुठेही पुढं प्रोसिजर झाली नाही, प्रगती झाली नाही, वर्क आम्हाला त्याच्या वर्क ऑर्डर मिळाले नाही. त्याच्यानंतर संचिका दाखल होऊन आणि पुन्हा ते बाकीच्या शेतकऱ्यांना मिळाल्या, पण आम्हाला आमच्यावर अन्याय झाला. आमच्या शेतकऱ्यावर जवळपास पंचवीस तीस लोक आहेत, तर त्यांच्या संचिकाच बीडीओ साहेबांना दिले नाही त्या ठिकाणी.
नेमका अन्याय कशा पद्धतीने झाला?
अन्याय अशा पद्धतीनं थोडी चिरीमिरीची गोष्ट राहते, ती शेतकऱ्याकडून पुरवले गेले नाही, त्यामुळं बीडीओ साहेबांनी त्या रोखून धरल्या.
किती आहे आणि आपली म्हणजे जर आता आपली मागणी मान्य नाही झाली तर आपली पुढची उपेक्षा काय राहणार आहे? समजा तर आपण तीन दिवसापासून बसले या ठिकाणी.
आमची रूपरेषा जोपर्यंत आमची मागणी मान्य होत, मागणी तर मान्य करणारच आम्ही, परंतु त्या संबंधित अधिकाऱ्यांवर काय कारवाई करतात शिवसाहेब याची पण आम्ही वाट बघणार आहे आणि जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही.
काय नाव आपलं?
संतोष शिंदे, शहापूर ग्रुप ग्रामपंचायत.